नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण पोलीस भरती 2025मध्ये 18 नोव्हेंबरपर्यंत म्हणजेच आजपर्यंत किती फॉर्म आले, किती कोणत्या घटकामध्ये किती फॉर्म आलेले मित्रांनो, ते आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. जसं की SRPFमध्ये बघणार आहे, जिल्हा कॉन्स्टेबलला बघणार आहे, बँड्समनला बघणार आहे, कोणकोणत्या घटकमध्ये 18 नोव्हेंबरपर्यंत म्हणजेच आजपर्यंत किती फॉर्म आतापर्यंत भरल्या गेले, किती फॉर्म सबमिट झालेले, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. जर तुम्ही ह्या घटकांमध्ये फॉर्म भरत असेल तर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की आपण भरलेल्या घटकामध्ये आतापर्यंत किती फॉर्म आलेले आहे आपल्या कास्टचे. संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओ नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि मित्रांनो, जर तुम्ही फॉर्म भरलाय पोलीस भरतीचा तर तुम्ही तुमचे जे ॲप्लिकेशन प्रिंट आहे तुम्ही आम्हाला शेअर करू शकतात. असेच व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही लोकांना माहिती देऊ. त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला ह्या नंबरवर, मी तुम्हाला बघा नंबर लिहून देत आहे, ह्या नंबरवर तुम्ही मित्रांनो तुमचं जे ॲप्लिकेशन प्रिंट व्हॉट्सअपला मला सेंड करू शकतात, जेणेकरून अजून मी व्हिडिओ बनवेल आणि अजून लोकांना माहिती होईल, मुलांना माहिती होईल की कोणत्या घटकामध्ये किती फॉर्म आतापर्यंत आलेले आहे. कारण तुमच्या ॲप्लिकेशन प्रिंटवर तुमचा ॲप्लिकेशन नंबर असतो, त्याच ॲप्लिकेशन नंबरनुसार आपल्याला माहिती पडतं की आतापर्यंत या घटकामध्ये किती फॉर्म आलेले आहेत. तर हा नंबर मी दिलेला आहे मित्रांनो, हा नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात आणि ॲप्लिकेशन प्रिंट पाठवू शकतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले आपण बघा SP अकोलाचं बघणार आहे. अकोलामध्ये किती फॉर्म आलेले आतापर्यंत 18 नोव्हेंबरपर्यंत. तर 18 नोव्हेंबरपर्यंत अकोला या घटकामध्ये 793 फॉर्म आलेले मित्रांनो. आणि मित्रांनो हे NTB कॅटेगरीचे आहे बघा, NTB कॅटेगरीचा हा विद्यार्थी ज्यांना फॉर्म भरलेला आहे त्याचे आतापर्यंत इथं बघा 793 फॉर्म इथं SP अकोल्यामध्ये आलेले मित्रांनो. हे झालं अकोल्याचं मित्रांनो 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत. चला पुढं बघा, पुढं नेक्स्ट बघा. तर नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट आपण कारागृह बघा, कारागृह नागपूर कारागृहाचं बघूया. नेक्स्ट नागपूर कारागृहाचं मी मागच्या व्हिडिओमध्ये पण नागपूर कारागृहाचं सांगितलं होतं, पण आज मित्रांनो 18 नोव्हेंबर आहे, ते मी 16 नोव्हेंबरची माहिती दिली होती. आज 18 नोव्हेंबरपर्यंत किती फॉर्म आलेले आहेत तर नागपूर कारागृहामध्ये 18 नोव्हेंबरपर्यंत बघा टोकन नंबर झालेले 7610 आणि एकूण फॉर्म जे सबमिट झालेले मित्रांनो, एकूण फॉर्म जे आलेले आहेत ते 5750 फॉर्म इथं सबमिट झालेले, म्हणजेच 5750 फॉर्म आतापर्यंत 18 नोव्हेंबरपर्यंत नागपूर कारागृहाला आलेले मित्रांनो. हे झालं नागपूर कारागृहाचं. नेक्स्ट बघा, नेक्स्ट बघा. आता बघा मित्रांनो, हे जे मित्रांनो हे वरणगाव SRPFचं मित्रांनो, SRPF बघा, SRPF वरणगावचं मित्रांनो, हे SRPF वरणगावमध्ये आतापर्यंत किती फॉर्म आलेले आहेत. आता हे टोकन नंबर आहे मित्रांनो, टोकन नंबरनुसार तुम्ही एक अंदाज लावू शकतात की एवढे फॉर्म आतापर्यंत इथं आलेले मित्रांनो. तर SRPF वरणगावला मित्रांनो आतापर्यंत 7825 फॉर्म इथं भरल्या गेले आहेत, त्याच्यामध्ये काही चलन बाकी आहे. म्हणजेच बेसिक तुम्हाला सांगतो 5,500 5,000 फॉर्म किंवा 6,000 फॉर्म प्लस इथं 6,000 प्लस फॉर्म इथं सध्या आलेले मित्रांनो. फक्त हे टोकन नंबर आहे 7825, पण सबमिट झालेले फॉर्मची संख्या 6,000 आहे मित्रांनो आणि टोकन नंबरची संख्या आहे. टोकन नंबर म्हणजे मित्रांनो फॉर्म भरून ठेवतात मुलं आणि नंतर शेवटीला चलन करतात. मग तुम्ही समजून जा की 18 नोव्हेंबरपर्यंत SRPF वरणगावला 7825 फॉर्म इथं कंप्लीट इथं आलेले मित्रांनो. हे झालं वरणगाव SRPFचं. नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट पुणे सिटीचं बघूया. तर बघा पुणे सिटीचं जर बघितलं मित्रांनो, पुणे शहरचं, तर पुणे सिटीचं इथं बघा आतापर्यंत मित्रांनो 22,230 फॉर्म इथं मित्रांनो पुणे सिटीला आतापर्यंत भरण्यात आलेले मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि हा टोकन नंबर आहे मित्रांनो, तर टोकन नंबर सेम मित्रांनो, टोकन नंबर म्हणजे आता सध्या पेमेंट केलेलं नाही आहेत. ज्यावेळेस पेमेंट केलं असतं मित्रांनो त्यावेळेस आपल्याला ॲप्लिकेशन नंबर मिळतो, पण हा टोकन नंबर आहे. तर टोकन नंबर म्हणजेच बघा तुम्ही अंदाज लावू शकता की एवढे फॉर्म इथं तिथं आलेले मित्रांनो. हे फॉर्म कंप्लीट, हे एवढेच फॉर्म आलेले, फक्त याच्यामध्ये काही फॉर्मचे इथं आतापर्यंत पेमेंट केलेलं नाही आहे, म्हणजे चलान केलेलं नाही आहे, म्हणजे सबमिट केलेले नाही आहे ते फॉर्म. पण 22,230 फॉर्मचं इथं टोकन नंबर इथं आलेले मित्रांनो, एवढे फॉर्म इथं भरल्या गेलेले आहेत. त्याच्यामध्ये किती चलान केलेले तर तुम्ही अंदाज लावू शकतात की इथं 21,000 प्लस इथं फॉर्मचं मित्रांनो चलान झालेले, म्हणजे 21,000 प्लस इथं फॉर्म आलेले मित्रांनो पुणे शहरला मित्रांनो. तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला हे चार घटकांची इथं माहिती सांगितली. याच्यामध्ये SRPF Varangaon हे नवीन होतं मित्रांनो, त्याच्यामध्ये बघा अशा चार घटकांची मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. SP अकोल्याची पण तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर जर मित्रांनो तुमच्याकडे तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुमच्याकडे तुमचं ॲप्लिकेशन प्रिंट असेल, तुम्ही आत्ताच फॉर्म भरला असेल तर आम्हाला तुम्ही ह्या नंबरवर तुमचा ॲप्लिकेशन प्रिंट तुम्ही पाठवू शकतात. आम्ही त्याच्यावर तुमची माहिती अशा प्रकारे हाईड करून टाकू, पण आणि त्याच्यामध्ये आमच्या व्हिडिओमध्ये तुमचा अर्ज क्रमांक दाखवू की एवढे फॉर्म एवढ्या जिल्ह्यामध्ये आलेले. जर तुम्ही यांच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन प्रिंट जर तुम्हाला पाठवायची असेल तर तुम्ही आपल्या ह्या नंबरवर आम्हाला पाठवू शकता मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही माहिती दिलेली असेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.